मराठी अभ्यास केंद्रातर्फे दिले जाणारे चारही पुरस्कार हे मराठी भाषेच्या कामाशी निगडीत आहेत. या पुरस्कारांचे हे सहावे वर्ष असून हे पुरस्कार देण्यामागील मराठी अभ्यास केंद्राची भूमिका संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दीपक पवार सरांनी मांडावी अशी मी त्यांना विनंती करते.
नमस्कार. वीणाताई, चिन्मयी सुमीत, सर्व आजचे पुरस्कार विजेते आणि मराठी अभ्यास केंद्रातले माझे सहकारी आणि मित्र. मराठी अभ्यास केंद्राच्या वतीने जे पुरस्कार आम्ही गेली पाच सहा वर्ष देतो आहोत त्या संबंधातला हा कार्यक्रम आहे. आणि गेली काही वर्ष मराठी संबंधातल्या कार्यक्रमांना इतकी ओहोटी लागली आहे की आम्ही वर्षभरामध्ये फक्त मराठी शाळांचं पालक संमेलन एवढा एकच दोन दिवसांचा मोठा कार्यक्रम करू शकतो आहोत आणि त्याच्या व्यतिरिक्तचा हा कार्यक्रम पुरस्कारांचा कार्यक्रम आहे. एकूण चार पुरस्कार आम्ही देतो आहोत. जयवंत चुनेकरांच्या नावाचा पुरस्कार आहे, शांताराम दातार आणि रवींद्र सुर्वेंच्या नावाचा पुरस्कार आहे, दिनू रणदिवेंच्या नावाचा पुरस्कार आहे आणि हेच आणि चुरी हे पालघरचं जे कार्यकर्ते त्यांच्या नावाचा पुरस्कार आहे. हे चारही पुरस्कार देण्यामागची आमची भूमिका अशी आहे की आम्ही जेव्हा कामं करायला सुरुवात केली त्यावेळेला आमच्या कामाची कोणीतरी दखल घेतली, आम्हाला कोणीतरी पाठबळ दिलं, आम्हाला कोणीतरी पाठीवर थाप टाकली आणि त्यामुळे आम्हाला आमचं काम ज्या कुठल्या टप्प्यापर्यंत आम्हाला नेता आले त्या टप्प्यापर्यंत नेता आले. अशी बरीच माणसं आहेत की ज्यांची कामं एवढी मोठी आहेत की त्यांच्या कामाचं कौतुक नाही, त्यांच्या कामाबद्दलचा आमच्या मनातला आदर व्यक्त करणं ही यातल्या काही पुरस्कारांच्या मागची भावना आहे. म्हणजे गिरीश सामंत सर आम्ही प- मराठी शाळांचं काम करायला सुरुवात करायला लागलो तेव्हापासून आमच्या सोबत आहेत. मग आज त्यांना मिळणारा पुरस्कार हे काही आमच्यासारख्या लहान माणसांनी केलेलं त्यांचं कौतुक नाही, उलट आमच्या मनात त्यांच्याबद्दल असलेला जो आदर आहे तो आदर व्यक्त करण्याची ही जागा आहे. असंच हे म्हणजे प्रसादचं तुम्ही जर पाहिलं तर प्रसादने फेसबुक समूह ही ही गोष्ट फार सिरियसली समाज घेईल असं एक पाच वर्षापूर्वी कुणाला वाटलं नव्हतं, पण मराठी शाळांसाठी वाहिलेला एक दोन पाच लाख लोकांचा फेसबुक समूह प्रसाद चालवतो आणि त्यातनं मराठी शाळांच्या बद्दलची जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न होतो. हेच काम मंगलताई करतायत, राजन इंदुलकर करतायत. या सगळ्यांच्या मानपत्रामधनं तुम्हाला त्यांच्या त्यांच्या कामाची ओळख होईल. आता मयुरीने तुम्हाला आमच्या कामाच्या बद्दल सांगितलं. आता इथे व्यासपीठावर आम्ही सात आठ जण आहोत आणि इथे सभागृहामध्ये मला वाटतं एक पन्नास पंच्याहत्तर लोक आहेत. पन्नास पंच्याहत्तर लोक हे गेल्या काही काळामध्ये मी पाहिलेलं खूप जास्त पब्लिक आहे. म्हणजे मराठीच्या कामासाठी आलेल्या श्रोतृवर्गामध्ये, आणि मला कल्पना आहे सर की ह्यातलं एक किमान एक तृतीयांश जे मनुष्यबळ आहे ते गिरीश सामंत सरांच्या प्रेमापोटी आलेलं आहे.
हा, म्हणजे आम्ही या कार्यक्रमाच्या आधी म्हणजे मध्ये दहा मिनिट असा विचार करत होतो की इथून पुढे आपण स्वबळावर पंचवीस ते तीस श्रोते आणू शकतील अशाच माणसांच्या बद्दल आदर व्यक्त करावा की काय, कारण स्वतः किमान तीस ते चाळीस लोक घेऊन येणाऱ्यांच्या बद्दल सध्या महाराष्ट्रात चांगली प्रतिमा आहे. त्यामुळे असे जे कोणी तीस ते चाळीस आणि तीस ते चाळीस लोक घेऊन येणारे आणि खोके घेऊन जाणाऱ्यांच्या बद्दलही एवढं प्रेम आहे, तर तीस ते चाळीस माणसं घेऊन येणाऱ्या सामंत सरांसारख्या सज्जन माणसाच्या बद्दल तर जास्त प्रेम असायला पाहिजे आपल्या मनामध्ये. म्हणजे अशा प्रकारच्या कार्यक्रमामध्ये सर्वसाधारणपणे आम्ही तुमच्याबद्दल चांगलं बोलायचं, त्यांनी आमच्याबद्दल चांगलं बोलायचं, <clears throat> अशा प्रकारची पद्धत आहे. पण आपण ज्या काळामध्ये राहतो आहोत आणि ज्या प्रकारचं काम आम्ही लोक वीस बावीस वर्ष करतोय, याच्यामध्ये येत्या पाच वर्षात पुढं काही फार बरं बोलण्यासारखं राहील अशी परिस्थिती नाहीये. या निवडणुकीच्या निमित्ताने मी सगळ्या राजकीय पक्षांचे, आघाड्यांचे, युत्यांचे जाहीरनामे पाहिले. त्यातल्या मविआच्या जाहीरनाम्यामध्ये मराठी शाळांसाठी श्वेतपत्रिका काढली जाईल असं एक वाक्य आहे. दादांच्या पक्षाच्या व्यक्तिनिहाय जाहीरनाम्यामध्ये जवळपास पन्नास एक आमदारांनी आमच्या विभागामध्ये सी बी एस ई आणि I C S E बोर्डाच्या शाळा काढू असं म्हटलेलं आहे. राज ठाकरेंचा जो गुप्त धनासारखा असलेली ब्लूप्रिंट आहे त्यांची, त्याच ब्लूप्रिंटचा त्यांनी जाहीरनाम्यामध्ये रूपांतर केलं. त्याच्यामध्ये त्यांनी मराठी शाळांच्या बद्दलचा उल्लेख केला आहे. पण मराठी शाळा वाचवायच्या का हनुमान चालिसा म्हणायची ह्याच्या द्वैतामध्ये ते अडकलेले असल्यामुळे त्यांच्याकडनं दोन्ही घडलेलं नाहीये. या अशा परिस्थितीमध्ये आमच्यासारखे लोक किती उसना उत्साह आणतील आणि अशा प्रकारच्या कार्यक्रमात ज्यांच्यावर आमचं प्रेम आहे, ज्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे, अशा माणसांच्या बरोबर हा वेळ आम्ही का घालवतो? तर आमचं अवसान आटतं आहे, आमचं बळ आटतं आहे. कामं करणारी माणसं तर वाढत नाहीतच, पण कामं करण्यासाठी लागणारी ऊर्जा पण वाढत नाहीये. मग आम्ही असा विचार करतो की जसे लोक सत्संगाला जमतात ना, या कार्यक्रमाकडे मी एक चांगल्या अर्थाने, सत्संग हा शब्द वेगळ्या कारणाने बदनाम झालाय, पण हा या प्रकारचा सत्संग आहे की आम्हाला गिरीश सामंत सरांना काही दिवसांनी भेटलं की ऊर्जा मिळते, चिन्मयी सुमित यांना काही दिवसांनी भेटलं की ते आमची निराशा अशी मळब सगळं झटकून टाकतात आणि आता आपण काम केलंच पाहिजे हे आम्हाला पुन्हा एकदा खडसावून सांगतं. वीणाताईंसारखी लेखिका जर वयाच्या ब्याऐंशी या वर्षी एवढं खणखणीत साहित्य निर्माण करतोय तर आपल्याला पन्नासाव्या वर्षी निराश होण्याचा काय अधिकार आहे असा प्रश्न पडतोय. आणि हे सगळं करण्यासाठी हा पुरस्कारांचा घाट आहे. म्हणजे पुरस्कार हे निमित्त आहे तुम्हा मंडळींना भेटणं आणि मराठीचं काम करण्यासाठी लोक फार एकाकी पडलेले आहेत. या माणसांना जर तुम्ही ऐनवेळी साथ दिली नाही तर आपण समाज म्हणून सामूहिक आत्मघाताकडे चाललेलो आहोत हे आपल्या सगळ्यांच्या नम्रपणे निदर्शनास आणून द्यावं हा या कार्यक्रमाचा हेतू आहे.
आणि मराठी अभ्यास केंद्र ही एवढी किरकोळ म्हटलं तर संघटना आहे की आमच्या नष्ट होण्यानं पण कोणावर काही परिणाम होणार नाही. पण मला असं वाटतं की गेल्या वीस वर्षामध्ये ज्या काळामध्ये मराठी शाळा, मराठी भाषा, मराठी माणूस, मराठी संस्कृती याच्याबद्दल बोलणं फारसं प्रतिष्ठेचं नव्हतं, त्या काळामध्ये हे बोलण्याचे जर श्रम आम्ही केले असतील तर मला असं वाटतं की थोडं काहीतरी हे रिले बॅटन सारखं प्रकरण आहे असं आम्ही म्हणून थकलेलो आहोत. आता ते रिले बॅटन सारखं प्रकरण आहे असं म्हणून सुद्धा ती बॅटन धरायला पुढे माणसं दिसेनात आम्हाला. मी तिशीत मी होतो तेव्हा मला फारच वाटायचं की ह्या रिले बॅटनमध्ये पाच वर्षात आपल्याला माणसं सापडतील. गेल्या बावीस वर्षामध्ये दोन चारच्या पेक्षा नवीन माणसं सापडली नाहीत. याचा एक अर्थ असा आहे की कदाचित लोकांना मराठी समाजाला मराठी भाषेचं, मराठी शाळेचं, मराठी संस्कृतीचं काम नकोच आहे, त्याच्याशिवाय त्यांचं नीट चाललंय आणि आम्हीच उगाच त्यांना मनस्ताप देतोय. पण तसं जर नसेल तर कदाचित मला वाटतं की या प्रकारच्या कामाची धुगधुगी गरजेची आहे. आता एका इतक्या छान पुरस्काराच्या कार्यक्रमामध्ये सुरुवातीलाच असा बिब्बा घालावा का असा तुम्हाला प्रश्न पडू शकेल, पण आमच्याकडे बाकी सगळ्या मंडळींना बरं बोलण्याची जबाबदारी आम्ही सोपवली आहे, त्यामुळे कुणीतरी कटू बोललं पाहिजे आणि मग ते काम करण्यासाठी संस्थेला अध्यक्ष लागतो. तर म्हणून मी हे काम करतो आहे. मला असं वाटतं की हे काम आमच्याकडनं फार होणार नाही. खूप लोक मराठी समाजाचे एकत्र आले तर होईल. तुम्ही विचारून बघा स्वतःला की आपल्याला जे बिभत्स नाच वाटतायत दहीहंडीतले ते पाहायला सुद्धा दहा हजार माणसं आहेत. नुसतं जेसीबी आणि बुलडोजर लावून ठेवले तर ते बघायला येणारी माणसं दोनशे आहेत. म्हणजे या समाजामध्ये निरर्थक गोष्टी पाहायला हजारो माणसांच्या रांगा लागू शकतात. तर आपण जी करतोय ती गोष्ट सार्थक आहे की नाही, का आपणही निरर्थकच गोष्टी करायला लागलो तर लोक आपल्या सोबत येतील, मला माहित नाही. पण मला असं वाटतं की हे या सगळ्या परिसरामध्ये असं खोटं खोटं छान छान चाललंय सगळं असं म्हणण्याचं धाडस नाहीये माझ्यात. त्यामुळे मी थोडंसं मोकळेपणाने, मला माहित नाही लोकांना आवडतं, कारण अलीकडे पेपरवाले सुद्धा गुड न्यूज, चांगली बातमी दिली पाहिजे, वाईट काय सगळेच सांगतात असं म्हणण्याकडे लोकांचा कल आहे. पण तुम्ही सगळ्या गोष्टी कार्पेट खाली ढकलू नाही शकत. मराठी शाळा, मराठी भाषा, मराठी संस्कृती, मराठी माणसाचे पोटापाण्याचे प्रश्न हे कार्पेट खाली ढकललेले प्रश्न आहेत. म्हणूनच संयुक्त महाराष्ट्रातलं संयुक्त पण राहिलं नाही आणि महाराष्ट्र पण राहिलेलं नाही. तर हे आपण करायला पाहिजे असं मला वाटतं. हे योग्य प्रास्ताविक आहे का हेही मला माहीत नाही, त्याचा मी फार विचारही करत नाही. मला असं वाटतं की या सगळ्या पुरस्कारांची पार्श्वभूमी ही अशी एका झाकोळल्या जाणाऱ्या काळाची आहे. आपण विचार करून पाहूया या माणसांना, आणि अशी पुरस्कार देणारी माणसांची संख्या पण आटत चालली आहे. म्हणजे आणि आम्ही काही असे गोरेगाव भूषण, दादर भूषण, घाटकोपर भूषण, पनवेल भूषण अशी पुरस्कारांची खैरात माणसं गोळा करून करत नाही आहोत. आम्ही बरीच माणसं शोधून त्यांच्यापर्यंत पोचतोय. बरी माणसं आणि मराठीसाठी काम करणारी माणसं असं कॉम्बिनेशन कठीण झालेलं आहे. हे कॉम्बिनेशन मिळणं जेव्हा कठीण होतं तेव्हा समाजाची काम करण्याची क्षमता काही कारणाने का होईना आटते असं दिसतंय. आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमचा उत्साह वाढवण्याचा प्रयत्न करतोय, तुमचाही वाढवण्याचा प्रयत्न करतोय, पण अशा प्रकारे इंजेक्ट करून उत्साह किती वाढेल मला माहीत नाही. हे ऑर्गॅनिकली घडलं पाहिजे. ऑर्गॅनिकली कसं घडायचं याचा विचार करण्याची आमची क्षमता कुंठित झाली आहे. तुमच्या मदतीनं जर ह्यातलं आम्हाला काही कळलं तर आम्हाला हवंय. हे सगळं मी जरा थोडंसं कदाचित अस्थानी असेल, अप्रस्तुत वाटेलही तुम्हाला, पण मी मोकळेपणाने बोललोय. ते तुम्ही पूर्णतः दुर्लक्षित करून नंतरचा कार्यक्रम छान एन्जॉयही करू शकता. धन्यवाद.